अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे टोमॅटो शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकतो की मी श्रीगोंदा तालुक्यातील हंगेवाडी या गावात आहे. या गावामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची शेती केली जाते. मात्र गेल्या काही दिवसापासून पाऊस जो आहे तो पडत आहे आणि त्यामुळे या शेतामध्ये साचलेलं पाणी आणि सततच्या पावसामुळे हे टोमॅटो शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. करप्या रोग जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे आणि त्यामुळे ही सगळी झाडे जी आहे ती झाडे सगळी जळून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि टोमॅटोवर देखील बारीक बारीक स्पॉट जे आहे ते आल्याचं आपल्याला एकंदरीतच पाहायला मिळत आहे आणि त्यामुळं लाखो रुपयाचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. आपण शेतकरी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे हे शेती आहे टोमॅटोची आणि कसा फटका जो आहे तुम्हाला यंदा बसलेला आहे?
मी भाऊसाहेब तानू जगताप, राहणार हंगेवाडी. टोमॅटोची शेती करण्याचा खूप छंद, पण अतिवृष्टीमुळं हा फार पाणी म्हणजे हे झालेलं आहे. याच्यात खर्च बघितला तर एकरी 60 ते 70 हजार रुपये एकरी खर्च होतो. खर्च झाल्यानंतर ते आपली अपेक्षा होती 3 ते 4 लाखाची, तर आपल्या त्याचे उत्पन्न आपल्याला फक्त अवघं 70,000 रुपये भेटलेलं आहे. म्हणजे 10,000 रुपये नफा, म्हणजे 4 महिन्यानंतर 10,000 रुपये फक्त नफा भेटला आहे. याच्यानंतर काहीच होत नाही. याच्यात अडचण म्हणजे अक्षरशः बांबू आहे.
कसा खर्च, सगळा खर्च कसा केलेला आहे तुम्ही काय?
आता कसं आहे, ठिबक पासून तर सुतुळीपर्यंत ठिबक घेतले तर 10,000 रुपयाची ठिबक झाली. तारा बांबू हे 10,000 रुपये झाले, मजुरी 20,000 रुपये, टोमॅटोची रोपं 10,000 रुपये आणि वैयक्तिक असं जर म्हणलं तर बांधण्याचा खर्च झाला, हे झालं तर एकूण एकरी खर्च 60,000 रुपये झालेला आहे.
हां, उत्पन्न हाती लागलं नाही काही?
उत्पन्न काहीच हाती लागलेलं नाही. आपली अपेक्षा होती 3 ते 4 लाखापर्यंतची अपेक्षा होती आपली.
कशामुळे हे सगळं फटका बसला?
ही अतिवृष्टी पावसामुळे आणि डावणी रोग, करपा.
या परिसरात साधारणतः किती क्षेत्र असेल टोमॅटोचं?
टोमॅटो क्षेत्र असेल तर साधारण 100च्या आसपास असेल.
तर निश्चित आपण बघतो मोठ्या प्रमाणात या भागामध्ये टोमॅटो शेती केली जाते. मात्र सततच्या पावसामुळे करप्या रोग आला आणि त्यामुळं लाखो रुपयांचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना या ठिकाणी बसलेला आहे. कॅमेरा कसं कुणाल जायकर, TV9 Marathi, Hangewadi, Shrigonda, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.